नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यानंतर आलेला निकाल तुम्ही पाहिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये चित्र बदललेलं आपल्याला पाहायला मिळालं. हाच ट्रेंड आता विधानसभेला राहणार का असा प्रश्न विचारला जातोय. लोकसभेच्या निवडणुकीनंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक घडामोडी घडलेल्या आहेत, अनेक प्रकरणं समोर आलेली आहेत. या सगळ्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय फरक पडू शकतो या संदर्भातले अंदाज आता बांधले जात आहेत. अर्थात महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, या दोन्हीही गटांकडनं आता वेगवेगळी चाचपणी केली जाते आहेत, इंटरनल सर्वे केले जात आहेत आणि कोणाला बहुमत मिळू शकतं, कोणाला किती जागा मिळू शकतात या संदर्भातले अंदाज बांधले जात आहेत आणि या सगळ्या अनुषंगाने आता जागा वाटपसुद्धा होऊ शकतं असं सुद्धा म्हटलं जात आहे. हे सगळं सुरू असताना ज्या पद्धतीनं लोकसभेच्या आधी काही पोल्स आले होते, काही सर्वे आले होते आणि ज्याच्यामध्ये कोणाला किती जागा मिळतील याच्याबद्दलचे अंदाज बांधण्यात आले होते, त्याच पद्धतीनं आता विधानसभेच्या निवडणुकांआधी सुद्धा सर्वे समोर आलेले आहेत आणि या सर्वेमधनं आत्ताच्या घडीला जर निवडणुका झाल्या तर कोणाचं सरकार महाराष्ट्रामध्ये येऊ शकतं, कोण मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असू शकतं, कोणाच्या चेहऱ्याला सर्वाधिक पसंती आहे, कोणाला किती टक्के मतं मिळू शकतील या संदर्भातले अंदाज बांधण्यात आलेले आहेत. टाइम्स now मॅट्रिज या संस्थेने एक सर्वे केलेला आहे आणि लोकपोल या संस्थेने सुद्धा सर्वे केलेले आहेत. हे दोन सर्वे आपण पाहणार आहोत आणि या दोन सर्वां सर्वेमध्ये नेमके आकडे काय आहेत, नेमकी महाराष्ट्रातल्या जनतेची आत्ताच्या घडीला कोणाला पसंती आहे या संदर्भातला सगळा अंदाज घेणार आहोत. तर सुरुवात करूयात टाइम्स now मॅट्रिक्सच्या सर्वेच्या संदर्भातनं. टाइम्स now मॅट्रिक्सचा सर्वे बघितला तर आत्ताच्या घडीला जर निवडणुका झाल्या तर महाविकास आघाडीमध्ये कोणाला किती टक्के मतदान मिळू शकतं या संदर्भातला अंदाज बांधण्यात आलेला आहे. shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरेंची त्यांचा विचार जर केला तर त्यांना चौदा पॉईंट दोन टक्के इतकी मतं मिळू शकतील. राष्ट्रवादी शरद पवारांची तिला तेरा पॉईंट सात टक्के इतकी मतं मिळू शकतील, तर congress ला सोळा पॉईंट दोन टक्के मतं मिळू शकतील असं टाइम्स now मॅट्रिक्सच्या सर्वेमध्ये आत्ता म्हणण्यात आलेलं आहे. म्हणजे आत्ता जर निवडणुका झाल्या तर या सर्वेनुसार congress हा महाविकास आघाडीमधला मोठा पक्ष असू शकतो, त्यांना सर्वाधिक मतांची टक्केवारी मिळालेली आपल्याला इथे पाहायला मिळते. आपण जर लोकसभेचा विचार केला तर लोकसभेमध्ये सुद्धा congress च्या सर्वाधिक जागा या महाविकास आघाडीमध्ये निवडून आल्या होत्या. त्यामुळे आपण बघतोय की विधानसभेला सुद्धा मतांची टक्केवारी ही congress च्या बाजूने अधिक दिसते. congress ला सोळा पॉईंट दोन टक्के, त्यानंतर शिवसेनेला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे जो पक्ष आहे उद्धव ठाकरेंचा त्याला चौदा पॉईंट दोन, तर राष्ट्रवादी शरद पवारांची तिला तेरा पॉईंट सात टक्के इतकी मतं मिळू शकतील असं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. तर महाविकास आघाडीची आपण टक्केवारी बघितली, आता महायुतीची टक्केवारी बघूयात. महायुतीमध्ये कोणाला किती टक्के मतदान मिळू शकतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. महायुतीमध्ये भाजपला सव्वीस पॉईंट दोन टक्के इतकं मतदान होऊ शकतं, शिवसेनेला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सोळा पॉईंट चार टक्के, तर राष्ट्रवादीला ajit pawar आंच्या राष्ट्रवादीला अवघं दोन पॉईंट आठ टक्के इतकं मतदान होऊ शकतं असं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. अर्थात इथे सुद्धा भाजप आपल्याला मोठा पक्ष असल्याचं पाहायला मिळतं, तर दुसऱ्या नंबरला shiv sena आहे आणि राष्ट्रवादी अवघ्या दोन पॉईंट आठ टक्के इतक्या मतदानावर दिसते. त्यामुळे नेमका कोणाला किती जागा मिळतील, त्याच्यामधल्या किती निवडून येऊ शकतील याचा सुद्धा अंदाज आपण याच्यामध्ये बांधू शकतो. आता आपण पुढच्या ग्राफिक्सकडे जाऊया ज्याच्यामध्ये कोणाला किती जागा मिळू शकतील हे आपण बघणार आहोत. जर आपण मविआचा विचार केला तर मविआमध्ये आत्ता जर निवडणुका झाल्या तर shiv sena युबीटीला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो पक्ष आहे उद्धव ठाकरे यांचा, त्याला सव्वीस ते एकतीस जागा मिळतील असं म्हटलेलं आहे. sharad pawar आंच्या राष्ट्रवादीला पस्तीस ते पंचेचाळीस जागा आणि congress ला अठ्ठावन्न ते अडुसष्ट जागा मिळतील असं म्हणण्याला म्हटण्यात आलेलं आहे. अर्थात congress सुद्धा इथे देखील मविआमध्ये मोठा पक्ष असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. congress ला अठ्ठावन्न ते अडुसष्ट, त्यानंतर राष्ट्रवादी असतील दुसऱ्या नंबरवर पस्तीस ते पंचेचाळीस आणि shiv sena युबीटी म्हणजे उद्धव ठाकरेंचा पक्ष हा तिसऱ्या नंबरवर गेलेला आपल्याला या सर्वेमध्ये पाहायला मिळतोय. त्यांना सव्वीस ते एकतीस जागा मिळतील असं इथे तरी म्हटलेलं आहे. अर्थात ज्या पद्धतीचं मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरनं सगळं जे राजकारण रंगताना आपल्याला पाहायला मिळतंय त्याच्यामध्ये जर अशी आकडेवारी असतील तर कोणाला मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं याच्याबद्दलचे वेगळे अंदाज बांधावे लागतील असं सुद्धा आपल्याला म्हणू शकतो. मविआचे हे आकडेवारी बघितली, आता महायुतीमध्ये कोणाला किती जागा मिळतील हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. महायुतीचा जर आपण विचार केला तर महायुतीमध्ये भाजप आपल्याला मोठा पक्ष असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपला त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागा मिळतील असं इथे दिसतं आहे. shiv sena एकनाथ शिंदेंची त्यांना बेचाळीस ते बावन्न जागा मिळतील असं म्हटलेलं आहे. तर राष्ट्रवादी ajit pawar आंची त्यांना अवघ्या सात ते बारा जागा मिळतील असं या सर्वेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. महायुतीमध्ये भाजप हाच मोठा पक्ष असेल असं तरी या सर्वेच्या माध्यमातून दिसतंय. त्यांना त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागा, शिवसेनेला बेचाळीस ते बावन्न आणि राष्ट्रवादीला अवघ्या सात ते बारा जागा मिळतील असं याच्यामध्ये म्हणलेलं आहे. आपण जर मागच्या निवडणुकीचा विचार केला तर मागच्या निवडणुकीमध्ये भाजपला एकशे पाच जागा मिळाल्या होत्या आणि भाजप हा मोठा पक्ष होता. तर दुसरीकडे आपण शिवसेनेला त्यांच्या जागांमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. चाळी बेचाळीस ते बावन्न जागा मिळू शकतील, म्हणजे एकनाथ शिंदेसोबत जेवढे आत्ता आमदार आहेत म्हणजे शिवसेनेचे आमदार आणि त्याचबरोबर जे अपक्ष आमदार आले आहेत यांची जर आपण बेरीज केली तर तितक्या जागा ह्या शिवसेनेला मिळू शकतील असं म्हटलेलं आहे. तर दादांसोबत जरी चाळीस आमदार आलेले असले तरीसुद्धा दादांना अवघे सात ते बारा जागा मिळतील असं या सर्वेमध्ये सध्या तरी म्हटलेलं आहे. टाइम्स नाव मॅट्रिक्सचा हा सर्वे आणि याच्यामध्ये हे आकडे दिलेले आहे. यानंतर आता जर मुख्यमंत्री पदाचा जो चेहरा आहे त्याला कोणाची किती पसंती आहे, म्हणजे कोणाला किती पसंती हे सुद्धा आपण पुढच्या ग्राफिक्समध्ये बघणार आहोत. eknath shinde असतील त्यांना आपण बघितलं तर एकनाथ शिंदेंना सदोतीस टक्के लोकांची पसंती आपल्याला या सर्वेमध्ये असलेली पाहायला मिळते. उद्धव ठाकरेंना एकवीस टक्के लोकांची पसंती इथे आपल्याला दिसतीये. devendra fadnavis यांना सुद्धा एकवीस टक्के लोकांनी पसंती दर्शवलेली आहे. sharad pawar आंना दहा टक्के आणि अन्य यांना अकरा टक्के इथे पसंती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आपण या सर्वेचा अंदाज जर घेतला तर सर्वेमध्ये सुद्धा eknath shinde यांच्याच चेहऱ्याला सर्वाधिक पसंती मिळालेली आपल्याला पाहायला मिळते आणि उद्धव ठाकरे आणि devendra fadnavis यांना समसमान टक्केवारी आपल्याला इथे दिसते. दोघांनाही एकवीस टक्के इथे पसंती असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे या सर्वेच्या अनुषंगाने तरी सध्याच्या घडीला जर आपण बघितलं तर eknath shinde यांचं पारडं आपल्याला जड दिसतंय आणि eknath shinde यांचा चेहरा हा मुख्यमंत्री पदासाठी सदोतीस टक्के लोकांना हा आश्वासक वाटतोय, महत्त्वाचा वाटतोय. त्यानंतर आपण बघूयात की अजितदादा हे पवारांसोबत जातील का, याच्याबद्दल लोकांचं काय मत आहे, लोकांना या संदर्भात काय वाटतं. तर ajit pawar sharad pawar आंसोबत जाऊ शकतात का, हा जो प्रश्न लोकांना विचारण्यात आला होता त्याच्यामध्ये पंचेचाळीस टक्के लोक हो म्हणाली आहेत, त्यांना असं वाटतंय की हो ajit pawar हे शरद पवारांसोबत पुन्हा एकदा जाऊ शकतात. तेहतीस टक्के लोकांना असं वाटतंय की नाही, ते अजित ajit pawar आता शरद पवारांसोबत जाऊ शकत नाहीत. तर सांगता येत नाही असं बावीस टक्के लोक म्हणतायत की याच्या संदर्भातला अंदाज लावता येऊ शकत नाही की अजितदादा हे शरद पवारांसोबत जाऊ शकतात की नाही. परंतु आपण जर टक्केवारी बघितली तर पंचेचाळीस टक्के लोकांना वाटतंय की हो, शरद पवारांसोबत ajit pawar पुन्हा जाऊ शकतात, त्यांच्याकडे ते पुन्हा जाऊ शकतात. आपण ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीसला जो पहाटेचा शपथविधी झाला होता त्यानंतर ajit pawar हे शरद पवारांकडे पुन्हा एकदा गेले होते. यंदा गेल्या काही दिवसांमधली अजित पवारांची स्टेटमेंट्स बघितली तर काही प्रमाणात ते sharad pawar असतील किंवा त्यांच्या पक्षातले नेते असतील त्यांच्याबद्दल मवाळ भूमिका आपल्याला घेताना पाहायला मिळत आहेत. आपण जर बघितलं तर गडचिरोलीच्या सभेमध्ये सुद्धा त्यांनी हे मान्य केलं की शरद पवारांना सोडून जाणं किंवा पक्षामध्ये फूट पाडणं ही आपली चूक होती आणि ती त्यांनी मान्यसुद्धा केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्या अंदाजानुसार, या सगळ्या कॅम्पेननुसार असं लोकांना वाटतंय, पंचेचाळीस टक्के लोकांना असं वाटतंय की हो, ajit pawar हे पुन्हा एकदा शरद पवारांसोबत जाऊ शकतात का. पुढचा जो अंदाज आहे तो महत्त्वाचा आहे, तो म्हणजे लाडकी बहीण योजना. लोकसभेचा निकाल आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही आणण्यात आली. मध्य प्रदेशच्या धर्तीवर ही योजना इथे आणण्यात आली होती आणि या योजनेचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये फायदा होईल असं म्हटलं गेलं होतं. प्रत्येक पक्ष या योजनेचा श्रेय घेण्याचा प्रयत्न केला जातोय, पण खरंच लाडकी बहीण योजनेचा विधानसभेमध्ये फायदा होऊ शकतो का आणि तो कोणाला होऊ शकतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हाच प्रश्न लोकांना विचारण्यात आला की ज्या पद्धतीची योजना आणण्यात आलेली आहे, सरकारकडनं ही जी योजना आलेली आहे त्याचा खरंच फायदा होऊ शकतो का, त्याचा निवडणुकीमध्ये नेमका किती प्रभाव पडू शकतो. तर खूप जास्त प्रभाव पडू शकतो असं अठ्ठावन्न टक्के लोक म्हणतायत की हो, लाडकी बहीण योजनेचा प्रभाव पडू शकतो या निवडणुकीमध्ये. काही प्रमाणात जो प्रभाव आहे तो पडू शकतो असं चोवीस टक्के लोकांना वाटतंय. या योजनेचा कुठलाही प्रभाव नसेल असं सहा टक्के लोकांना वाटतंय आणि सांगता येत नाही असं पाच टक्के लोक इथे म्हटलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हा केवळ प्रचाराचा भाग आहे, प्रचारापुरती ही योजना असेल असं साठ टक्के लोकांना इथे वाटत आहेत. पण जर आपण या सगळ्या टक्केवारीचा अंदाज घेतला तर खूप जास्त प्रभाव या निवडणुकीमध्ये पडेल असं अठ्ठावन्न टक्के लोकांना वाटतंय. म्हणजे पन्नासपेक्षा जास्त अधिक लोकांना असं वाटतंय की या योजनेचा प्रभाव येणाऱ्या निवडणुकीमध्ये पडू शकतो आणि त्याचा अर्थात फायदा हा महायुतीला होऊ शकतो. त्यामुळे अठ्ठावन्न टक्के लोक या योजनेचा प्रभाव पडू शकतो असं म्हणतायत. हा अर्थात टाइम्स now मॅट्रिक्सचा सर्वे होता आणि त्यांनी हे सगळे प्रश्न लोकांना विचारले होते आणि लोकांकडनं या संदर्भातलं उत्तर त्यांनी घेतली आणि त्याच्या सं त्याच्यावरनं हा सगळा अंदाज त्यांनी बांधलेला आहे. आता आपण दुसऱ्या पोलकडे जाणार आहोत जो लोकपोलने हा सर्वे केलेला आहे आणि त्यांनीसुद्धा काही प्रश्न विचारलेले आहेत. त्यांनीसुद्धा आत्ताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या तर कसं चित्र असेल याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण लोकपोलचा सर्वे बघितला तर त्याच्यामध्ये विधानसभेला कुणाला किती जागा मिळतील या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे. तर महायुतीला एकशे पंधरा ते एकशे अठरा जागा या महाराष्ट्रामध्ये मिळू शकतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. महाविकास आघाडीचा आपण जर विचार केला तर महाविकास आघाडीला एकशे एक्केचाळीस ते एकशे चोपन्न जागा मिळतील असं त्यांनी इथे म्हटलेलं आहे आणि इतर जे अपक्ष आहेत त्यांना पाच ते अठरा जागा मिळतील असा अंदाज हा लोकपोलने इथे मांडलेला आहे. आपण जर यांच्या अंदाजाचा विचार केला तर इथे आपल्याला महाविकास आघाडीचा पारडं जड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकशे एक्केचाळीस ते एकशे चोपन्न जागा या महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये पडतील असं तरी या सर्वेमध्ये आपल्याला दिसतंय. आत्ताच्या घडीला निवडणुका घेतल्या, आत्ता जो महाराष्ट्रातलं चित्र आहे त्यानुसार ह्या निवडणुका घेतल्या तर हा अंदाज असू शकतो असं लोकपोलच्या सर्वेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. त्यानंतर आता विभागनिहाय आपण बघूयात की विभागनिहाय कोणाला किती जागा मिळतील, कुठल्या भागामध्ये कोणाचं पारडं जड असेल. महाराष्ट्रातील विभागनीय जागांचा आपण जर आढावा घेतला तर महायुतीला पश्चिम महाराष्ट्रामध्ये वीस ते पंचवीस जागा मिळतील असं म्हटलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्येच महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा, माफ करा, महायुतीला वीस ते पंचवीस मिळतील आणि मविआला तीस ते पस्तीस जागा मिळतील असं म्हणण्यात आलेलं आहे. अर्थात आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून पवारांचा गड मानला जातो, तिथे आपल्याला मविआचं पारडं जड असल्याचं पाहायला मिळतं. तिथे तीस ते पस्तीस जागा आपल्याला महाविकास आघाडीला दिसत आहेत. पवारांची ताकद तिथे मोठ्या प्रमाणावर आहे. पवार वेगळी स्ट्रॅटेजीसुद्धा आपण बघतोय की पश्चिम महाराष्ट्रासाठी आखता आहेत, नवीन लोकांना पक्षामध्ये सामील करून घेत आहेत आणि कदाचित त्याचाच फायदा आपल्याला या टक्केवारीमध्ये सुद्धा, या जागांमध्ये सुद्धा आपल्याला असलेला पाहायला मिळतोय. आपण जर मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये शिवसेनेची अर्थात सर्वाधिक ताकद आहे आणि त्यानंतर आपण बघतो की भाजपची ताकद आहे. इथे आपण महायुतीमध्ये महायुतीला दहा ते पंधरा जागा मुंबईमध्ये मिळतील असं इथे म्हणण्यात आलेलं आहे. तर महाविकास आघाडीला इथे वीस ते पंचवीस जागा मिळतील असं मुं इथे या सर्वेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. अर्थात मुंबईमध्ये दोन्ही शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु इथे सुद्धा आपल्याला मविआचं पारडं हे जड असल्याचं पाहायला मिळतंय. आता आपण जर कोकण या भागाचा विचार केला तर कोकणामध्ये सुद्धा shiv sena ही स्ट्रॉंग आहे, भाजपसुद्धा तिथे मोठ्या प्रमाणावर आहे, राष्ट्रवादीची सुद्धा काही प्रमाणात ताकद आहे. तर कोकणामध्ये महायुतीला पंचवीस ते तीस जागा मिळतील असं इथे म्हटलेलं आहे, तर महाविकास आघाडीला पाच ते दहा जागा मिळतील कोकणात असं इथे म्हटण्यात आलेलं आहे. अर्थात कोकणामध्ये इथे आपण बघतो की महायुतीचं पारडं जड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि महायुतीला कोकणामध्ये सर्वाधिक पस्तीस ते पंचवीस ते तीस जागा मिळतील असं लोकपोलच्या सर्वेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आपण आता पुढच्या विभागामध्ये जाऊयात जिथे आपण बघतोय की मराठवाडा असतील किंवा विदर्भ असेल त्याच्यामध्ये नेमकं कोणाला किती जागा मिळाल्या आहेत हे आपण पुढच्या ग्राफिक्समध्ये समजावून घेऊयात. <clears throat> जर आपण विचार केला तर विदर्भाचा, विदर्भामध्ये आपण बघतोय की congress असेल किंवा भाजप असेल यांचा मोठा होल्ड आहे. तिथे जर आपण विचार केला तर महायुतीला विदर्भात पंधरा ते वीस जागा मिळतील असं या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. तर महाविकास आघाडीला चाळीस ते पंचेचाळीस जागा विदर्भामध्ये मिळतील असं म्हणण्यात आलेलं आहे. आपण लोकसभेचा जर विचार केला तर लोकसभेमध्ये सुद्धा विदर्भामध्ये जिथे खरं तर भाजपचा होल्ड आहे पण तिथे congress आपल्याला स्ट्रॉंग असलेले पा आपल्याला पाहायला मिळाली. काँग्रेसचे सर्वाधिक खासदार हे विदर्भातनं निवडून आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तिथे मतांची टक्केवारी सुद्धा सर्वाधिक होती आणि जर आपण आत्ताच्या निवडणुका बघितल्या तर विधानसभेला सुद्धा विदर्भामध्ये मविआ ही स्ट्रॉंग असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. चाळीस ते पंचेचाळीस जागा विदर्भात मविआला मिळतील तर महायुतीला पंधरा ते वीस जागा मिळतील. मराठवाडा जिथे जरांगेंचा फॅक्टर आपण बघतोय की लोकसभेला आपल्याला चाललेला पाहायला मिळाला, तिथे नेमकं कसं चित्र असेल हे पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग आहे.
मराठवाड्यामध्ये महायुतीला पंधरा ते वीस जागा मिळतील असं या याच्या अंदाजामध्ये म्हटलेलं आहे. तर मवियाला मराठवाड्यामध्ये पंचवीस ते तीस जागा मिळतील असं इथे आत्ता दाखवलेलं आलेलं आहे. मविआ ही मराठवाड्यामध्ये सुद्धा स्ट्रॉंग असेल असं या आपण बघतोय की सर्वेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आपण आता उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुती असेल किंवा मविआ असेल यांना समसमान जागा आपल्याला इथे दिसत आहेत. वीस ते पंचवीस जागा उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीला आणि महाविकास आघाडीला सुद्धा इथे दाखवण्यात आलेल्या आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये दोन्हीही आघाड्या असतील, दोन्ही युत्या असतील, या समसमान पातळीवर असतील असं या सर्वेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. तर हे होते दोन सर्वे. टाइम्स नाव मॅट्रिक्सचा हा एक सर्वे होता आणि लोकपोलचा हा सर्वे होता, ज्याच्या माध्यमातून आत्ताच्या घडीला जर निवडणुका झाल्या तर महाराष्ट्रामध्ये नेमकं कसं चित्र असेल हे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याचबरोबर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून कोणाला जास्त पसंती आहे हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला आणि विभागनिहाय सुद्धा आपण आकडे बघितली की विभागनिहाय कोणाची सर्वाधिक ताकद असू शकते, कुठल्या भागामध्ये कोणाची ताकद असू शकते हे दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. अर्थात हा सर्वे टाइम्स नाव मॅट्रिक्स आणि लोकपोलने केलेला आहे. मुंबई तकने याच्या संदर्भातला कुठलाही सर्वे केलेला नाही आहे. या दोन संस्थांनी केलेले सर्वे आणि त्याचे आकडे हे तुमच्यासमोर आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात काही दिवसामध्येच निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. नोव्हेंबरपर्यंत या निवडणुका होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर नेमकं महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु सध्याची महाराष्ट्राची परिस्थिती पाहता, जी राजकीय उलथापालथ हो होत असताना होत आहे ती पाहता नेमकं कोणाचं सरकार येईल, नेमकं कोणाला किती जागा मिळतील याचा अंदाज बांधण्याचा हा सगळा प्रयत्न होता. तुम्हाला नेमकं काय वाटतं, या सर्वेबद्दल नेमकं काय वाटतं आणि महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार येऊ शकतं, कोणाला किती जागा मिळू शकतात याच्याबद्दल तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.